नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. श्री क्षेत्र पाटणेश्वर येथे दर्शनासाठी लांबच लांब रांगा. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी कामिका एकादशीचा योग आल्याने श्री क्षेत्र पाटणेश्वर येथे दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. पेण तालुक्यातील स्वयंभू पाटणेश्वर मंदिरात श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत असते. पहिल्या सोमवारीच तालुक्याबाहेरील भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. रात्री 12 वाजल्यापासून दर्शनाला सुरुवात झाली. श्री क्षेत्र पाटणेश्वर हे ठिकाण पर्यटनाच्या दृष्टीने शांत व आल्हाददायक वातावरणाची अनुभूती देणारे असल्याने भाविक मोठ्या प्रमाणात पाटणेश्वर येथे येत असतात. महत्वाची बाब म्हणजे हा परिसर निसर्गाची देण असलेला परिसर आहे. मंदिराच्या समोर तलाव, मंदिराच्या मागच्या बाजूस डोंगर परिसर व शेती. त्यामुळे श्रावणी सोमवार व महाशिवरात्रीला कळत न कळत भाविकांची पावले पाटणेश्वरकडे फिरत असतात. आज पहिल्याच सोमवारी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली पाहायला मिळाली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती,
कीर्ती मी सांगू किती,
रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती,
महती मी गाऊ किती.
कला, क्रीडा, शौर्य, सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान. मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.
शौर्य.